श्री swamisamrth मित्रांनो, जी महिला रात्री झोपताना एक तांब्याभर पाणी घरातील या दिशेला ठेवते आणि सकाळी तेच पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडते, त्या घरात लक्ष्मी सोनपावलांनी येतेच. अशा घराकडे लक्ष्मी 100% आकर्षित होते. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिशय शक्तिशाली आणि प्राचीन घरी लक्ष्मी आणणारा उपाय सांगणार आहे. सकाळी उठताच घराच्या मुख्य दरवाजावर फक्त एक तांब्याभर पाणी ठेवा आणि ज्या महिलांनी हा उपाय नियमित केला त्यांच्या घरात धनसंपत्ती, श्रीमंती आणि सुखसमृद्धीचा वर्षाव होत असल्याचे अनेक अनुभव आहेत. आज मी तुम्हाला संपूर्ण पद्धत, कोणता मंत्र म्हणायचा, पाणी कुठे ठेवायचे, कुठे शिंपडायचे, कोणती वस्तू पाण्यात टाकायची आणि लक्ष्मीचं आवाहन कसे करायचे हे सविस्तर सांगणार आहे. पाण्यात लवंग टाकल्याने ते पवित्र आणि शुद्ध बनते, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. लक्ष्मीदेवी शुद्धतेवर आधारित असल्यामुळे अशा पवित्रतेने तिचा कल आकर्षित होतो. लवंगाचा नैसर्गिक सुगंध घरभर पसरण्यामुळे वातावरण उत्साही आणि आनंदी बनते. धार्मिक ग्रंथांनुसार सुगंधित वातावरण लक्ष्मीला आवडते आणि ती अशा घरांकडे आकर्षित होते. आयुर्वेद आणि वास्तुशास्त्रानुसार लवंगात उष्णता आणि सकारात्मक ऊर्जा असते. पाण्यात टाकल्यास ही ऊर्जा पाण्याद्वारे घराच्या कोपऱ्यातून सर्वत्र पसरते, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि संपत्तीची देवता लक्ष्मी माता आपल्या घरात येण्यास प्रवृत्त होते. पारंपरिक समजाने लवंग आणि पाणी ही समृद्धीचे मिश्रण आहे. हे मिश्रण घरात लक्ष्मी समान संपत्ती आणि धन प्राप्तीसाठी योग्य वातावरण तयार करते. महत्त्वाचे म्हणजे हे पाणी दरवाजाच्या समोर उघड्या जागी ठेवावे. घरात प्रवेश करताना लक्ष्मी सहज आकर्षित होईल. मित्रांनो, सकाळी उठल्यावर स्वच्छ कपड्याने हात धुवून मुख्य दरवाजावर पाणी शिंपडावे. पाणी शिंपडताना सकारात्मक विचार करा आणि मनात फक्त धन, समृद्धी आणि घरातील सुख शांती याची भावना ठेवा. पाणी शिंपडताना खालील मंत्र उच्चारावा. ओम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र म्हणताना लक्षात ठेवा की मनात तुम्ही हे चित्र निर्माण करा की लक्ष्मी माझ्या घरात येते आहे, घरात तिचा प्रवेश होतोय आणि तुम्ही तिचं स्वागत करत आहात. हे मनात आणा आणि लक्ष्मीला घरात घ्या, तिला आवाहन करा, तिची प्रार्थना करा. तुमचे दिवस आणि तुमचं आयुष्य 100% बदलतील. सलग 21 दिवस हा उपाय करून पहा आणि व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा काय फरक जाणवला.
आणि हा उपाय नक्की करा, ज्याने लक्ष्मी घरात स्थिर राहील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. मित्रांनो, हे जे पाणी आहे जे उंबरठ्यावर शिंपडायचं आहे त्या पाण्यात तुम्ही एक फूल नसेल तर एक लवंग टाकून ते पाणी घरात झोपतेवेळी ईशान्य कोपऱ्यात ठेवा घराच्या. आणि सकाळी उठल्यावर तुम्ही हातपाय तोंड धुवा आणि दरवाजात उघडताच दोन्ही बाजूला हे पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा. आणि पाणी शिंपडताना प्रार्थना करा, मनामध्ये देवी लक्ष्मीचे ध्यान करा, ती घरामध्ये प्रवेश करते असे मनात चित्र निर्माण करा. त्यानंतर तुमची नित्याची कामे होताच देवपूजा करा. देवपूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा नक्की करा. महिलांनी देवपूजा केल्यानंतर तुळशीला पाणी घाला, हळद कुंकू लावा आणि उंबरठ्यावरून आत येताना उंबरठ्याची पूजा करा. हळद कुंकू वाहून याच्या उंबरठ्यावर 2 कुंकवाच्या रेषा आणि 2 हळदीच्या रेषा ओढा आणि हे रोज करत चला. याने लक्ष्मी घराकडे आकृष्ट होते आणि उंबरठ्याशी येणारी नकारात्मक शक्ती बहुधा तिथूनच माघारी फिरते, ज्यामुळे तुमच्या घरात प्रगती येते, घरातील व्यक्तींची प्रगती होते आणि नकारात्मकता टळल्यामुळे घरातील वातावरणसुद्धा शांत, संयमी आणि आरोग्यदायी राहते, तसेच सकारात्मक राहते. आणि याबरोबरच घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी अजून 2 उपाय आहेत. ते म्हणजे दररोज घरातील फरशी मिठाच्या पाण्याने, जाडे मीठ किंवा आपण त्याला सैंधव मीठ म्हणतो, म्हणजेच खडे मिठाने ते मीठ पाण्यात टाकून त्या पाण्याने फरशी पुसा. दुसरी गोष्ट म्हणजे मीठ एका काचेच्या बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये बाथरूममध्ये, आंघोळीच्या बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये ठेवा. वाटीत मिठाचे काही खडे, याने सुद्धा घरातील नकारात्मकता नष्ट होण्यास खूप मदत होते. तसेच संध्याकाळी पुन्हा लक्ष्मीचे आवाहन करण्यासाठी, लक्ष्मीला घराकडे आकर्षित करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर उजव्या बाजूला मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्या दिव्यामध्ये सुद्धा एक लवंग टाका. तुपाचा दिवा लावणे शक्य असेल तर तुपाचा दिवा लावा, नसेल तर तेलाचा लावा, पण तेलाचा दिवा लावला की त्यामध्ये एक लवंग टाका. याने सुद्धा लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि घरात थांबलेल्या पैशांचा ओघ सुरू होतो. तसेच चहूबाजूने पैसा घराकडे आकर्षित होतो. हे उपाय नक्की करून पहा. मित्रांनो, हा उपाय नियमित केल्यास घरात श्रीमंती आणि संपत्ती स्थिर राहते, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते.
नवरा आणि घरातील लोक श्रीमंती भोगतात. घराची प्रगती जलद होते. घरात सुखशांती आणि आनंद कायम राहतो. महत्त्वाचे म्हणजे हा उपाय केवळ श्रद्धेने आणि नियमिततेने करावा. श्रद्धा नसलेला उपाय प्रभावी होत नाही. तर मित्रांनो, सकाळी उठताच फक्त हा पाण्याचा उपाय करा. मुख्य दरवाजावर शिंपडा, लक्ष्मीला आवाहन करा आणि पहा कसे घरात धन, संपत्ती आणि सुख समृद्धीचा वर्षाव होतो. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.